आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री विठ्ठलाच्या आरतीचा उर्वरित अर्थ. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. या आरतीत दुसऱ्या कडव्यात पहिली ओळ आहे तुळशी माळा गळा कर ठेवून कटी. भगवान श्रीहरीस तुळशी अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुळशीला विष्णुप्रिया हरिप्रिया असे देखील म्हणतात. एका मंत्रात तर तुळशीची स्तुती केलेली आहे व ती भगवंतास अर्पण केल्यास काय लाभ प्राप्त होतात ते देखील सांगितलेले आहे. तो मंत्र म्हणजे तुलसीम हेम रूपांच रत्न रूपांच मंजिरीम भव मोक्ष प्रदाम तुभ्यम अर्पयामी हरिप्रियाम. श्री विठ्ठलाचे रूप कसे आहे हे सांगताना संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराज म्हणतात, तुळशी माळा गळा, अर्थात गळ्यात तुळशीच्या माळा परिधान केलेल्या आहेत. तर कर म्हणजे हात, कटी म्हणजे कंबर. श्री भगवंत कमरेवर हात ठेवून उभे आहेत. पुढची ओळ आहे कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटे. कासे म्हणजे कमरेस, कमरेस पीतांबर नेसलेले आहे किंवा परिधान केलेले आहे. यास रेशमी वस्त्र किंवा सोवळे असे देखील म्हणतात. कपाळी किंवा भालप्रदेशावर कस्तुरीचे सुगंधी लेपन केलेले आहे. पुढची ओळ आहे देव सुरवर नित्य येती भेटी. देवलोकातील देवगण नित्य रोज भगवंतास भेटायला येतात. पुढची ओळ आहे गरुड हनुमंत पुढे उभे राहते. गरुड भगवान श्री विष्णूंचे वाहन आहे, तर हनुमंत श्रीरामांचा दास भक्त. श्रीरामही भगवान विष्णूंचाच अवतार आहे. तर हनुमानाने देखील श्री राम लक्ष्मणास दोघांना दोन्ही खांद्यावर बसवून सुग्रीव भेटीस घेऊन गेला होता. तर एकदा राम रावण युद्धाच्या वेळी अहिरावणाकडून पाताळातून दोघांनाही खांद्यावर बसवून घेऊन आला होता. म्हणजे हनुमान केवळ भक्तच नाही तर श्रीरामांचे सर्वस्वच आहेत. असे हे दोन्ही भक्त श्री विठ्ठलासमोर हात जोडून उभे आहेत. हे दोघे कसे एकत्र आले होते याबाबत एक कथा प्रसंग देखील आहे, पण आपण येथे आरतीचा अर्थ पाहत आहोत. संक्षिप्त कथेचा आशय म्हणजे गरुडास आपल्या वेगाचा गर्व झाला होता, तेव्हा हनुमानाने त्यालाच आपल्या खांद्यावर घेतले व प्रभू श्री रामांना भेटायला आला. तेव्हा हे दोघे एकत्र आले होते, म्हणून येथे गरुड हनुमंत पुढे उभे राहती असे म्हटले असावे. येथे दुसरे कडवे पूर्ण झाले. यानंतर ध्रुवपद आहे. नंतर आरतीच्या तिसऱ्या कडवेची पहिली ओळ आहे धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा.
हे श्री विठ्ठला, वेणुनाद देखील धन्य आहे जो तुझ्या क्षेत्रात पंढरपुरात गुंजतो आहे. तसेच सुवर्णकमळे असलेल्या व वनातील विविध रंगांची फुले असणाऱ्या माळा तू गळ्यात धारण केलेल्या आहेत. पुढची ओळ आहे राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. अर्थात सर्व राण्या श्री विठ्ठलाची आरती ओवाळत आहेत. यानंतर ध्रुवपद आहे. नंतर आरतीच्या चौथ्या कडव्यात पहिली ओळ आहे ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. यात सर्व शब्द अनेक वचनी घेतलेले आहेत. आरत्या ओवाळण्यासाठी कुरवंड्या येते. कुरवंडी म्हणजे हातात आरती घेतलेली स्त्री. श्री ज्ञानेश्वरी ग्रंथातही नवव्या अध्यायात तीनशे एक्क्याऐंशीव्या ओवीत कुरवंडी शब्द आलेला आहे. संपत्ती मृदू सांडीजे कुरवंडी करुणी. तर एके ठिकाणी उल्लेख आहे कुरवंडी त्यावरूनी इंद्रपुरी टाकेली. ओवाळून टाकणे असे आपण ज्यास म्हणतो. दृष्ट काढताना ओवाळणे, नवरदेवास किंवा देवास ओवाळणे म्हणजे कुरवंडी होय. पुढची ओळ आहे चंद्रभागेमध्ये सोडून या देते. सर्वच तीर्थक्षेत्री एक प्रथा आहे. द्रोणामध्ये फुलवात प्रज्वलित केलेली असते, त्याच्या आजूबाजूस फुले ठेवलेली असतात. अशा द्रोणाने माता गंगेची, चंद्रभागेची किंवा सर्व नद्यांची आरती केली जाते. रात्री हे दृश्य मनाला प्रसन्न करणारे असते. आरती ओवाळल्यानंतर ते द्रोण पवित्र नदीत सोडून देतात, म्हणून येथे म्हटले आहे चंद्रभागेमध्ये सोडून या देते. पुढची ओळ आहे दिंड्या पताका वैष्णव नाचती. दिंडी म्हणजे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज, कथाकार, कीर्तनकार तसेच भाविक समूहाने पायी चालत चालत विठू नामाचा गजर करीत पंढरीत पोचतात, त्यास दिंडी असे म्हणतात. एका एका दिंडीत हजारो भक्तगण असतात, म्हणूनच अनेक वचनी दिंड्या असा शब्द वापरलेला आहे. पताका म्हणजे ध्वज. प्रत्येक भाविकाजवळ ध्वज असतो, तर माता भगिनींच्या मस्तकावर तुळशी असते किंवा तुळशी वृंदावन असते. अशा लाखोंच्या संख्येने भक्तगण अनेक दिंड्यांमध्ये सामील होऊन वारीत चालत असतात. मग यात फक्त चालतात का? नाही, तर दिंडीत चालणे, पळणे, गळ्यात टाळ मृदुंग घेऊन त्याचा नाद करीत वाजवणे, नृत्य करणे, फुगडी खेळणे सारे काही असते. हे दृश्य पाहणारे भाविक सुद्धा मंत्रमुग्ध होऊन जातात, देहभान हरपून जातात. तर ह्या आनंदाचा अनुभव प्रत्यक्षपणे घेणारे वारकरी तर किती आनंद होत असतील. तो आनंद सांसारिक आनंद नव्हे, अलौकिक आनंद असतो. त्याची किंमत करताच येत नाही, इतका तो अनमोल असतो. म्हणूनच एक दोन नव्हे, लाखोंच्या संख्येने भाविक, परदेशी भाविक सुद्धा वारीत सामील होऊन त्या आनंदाचा अनुभव घेतात.
या कालावधीपुरता का होईना संसाराचा त्यांना विसर पडतो. म्हणूनच म्हटले आहे, दुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. हे सर्व इतके अवर्णनीय आहे की प्रत्यक्ष संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराजच पुढील ओळीत म्हणतात, पंढरीचा महिमा वर्णावा किती. हे भगवंता, जेथे ग्रंथ वेद पुराणेही पंढरीचा महिमा वर्णन करण्यास असमर्थ ठरतात तेथे मी काय वर्णन करणार? म्हणूनच म्हटले आहे पंढरीचा महिमा वर्णावा किती. येथे चौथे कडवे पूर्ण झाले. पुढे ध्रुवपद आहे. त्यानंतर पाचव्या कडव्यात पहिली ओळ आहे, आषाढी कार्तिकी भक्तजन येती. पंढरपुरात तर कायमच भक्तांची गर्दी असते, पण आषाढी व कार्तिकी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे ह्यावेळेस गर्दी जास्त असते. म्हणून आषाढी कार्तिकी भक्तजन येती असे म्हटलेले आहे. पुढील ओळ आहे, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. सर्व भक्तजन स्नानादी कर्मे आटोपूनच भगवंताच्या दर्शनास जातात. येथे भक्तजन असा जो शब्द वापरलेला आहे त्यातही मोठा अर्थ आहे. ज्येष्ठ श्रेष्ठ साधू संत महाराज कथाकार कीर्तनकार सज्जन भाविक भक्त स्त्री पुरुष मुले मुली वृद्ध सारे काही भक्तजन या शब्दात समाविष्ट आहेत. पुढील ओळ आहे, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती. असे सर्व भक्तजन भगवंताच्या केवळ क्षणमात्राच्या दर्शनाने आनंदी होतात. सारे दुःख थकवा क्षीण विसरून जातात. इतकेच काय तर त्यांना मुक्ती देखील प्राप्त होते. पुढील ओळ आहे, केशवासी नामदेव भावे ओळ येते. ज्या कवींनी आरती स्तोत्र भजन अष्टक ग्रंथ इत्यादी रचलेले असते ते आपले नाव शेवटच्या ओवीत कडव्यात किंवा ओळीत कुठे ना कुठे उल्लेखित करतातच. त्याप्रमाणेच संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराजांनी आपले नाव आरतीच्या शेवटच्या कडव्यात उल्लेखित केलेले आहे. भावे ओवाळीती म्हणजे आरती करताना भगवंताविषयी श्रद्धा प्रेमभाव असलाच पाहिजे. भावसुद्धा आठ प्रकारचे सात्विक सात्विक भाव आहेत. थोडक्यात काय तर ही आरती संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराजांनी रचलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शब्दा शब्दात अर्थ ओतप्रोत भरलेला आहे. पण मी माझ्या सामान्य बुद्धीने ह्या व्हिडिओत तो प्रस्तुत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.